शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त एक दिवसीय गरबा चॅक युनायटेड टेक्नॉलॉजी C E O Chetan Chavan यांनी रंगरात्री या नावाने नवांगण लॉन्स, इंदिरानगर, नाशिक येथे आयोजन केले होते. प्रमुख पाहुणे मिस महाराष्ट्र श्रावणी दोन हजार चोवीस साक्षी पाटील, पोलीस निरीक्षक सुनील अंकोली उपस्थित होते. यावेळी गरबा नृत्यात जवळजवळ चारशे ते पाचशे महिला, युवक, युवती, बालगोपाल यांनी सहभाग घेतला होता. उत्कृष्ट संगीत, रोषणाई यांच्यावर युवक, युवती, महिला मंत्रमुग्ध होऊन गरबा नृत्याचा आनंद लुटला. आयोजक चेतन चव्हाण यांनी शिस्तबद्ध पद्धतीने सर्व प्रवेशद्वाराजवळ सुरक्षा रक्षकाची नेमणूक केली होती. आलेल्या व्यक्तींची चौकशी करून कार्यक्रमात प्रवेश दिला जात होता. महिला व युवक युवती संपूर्ण सुरक्षेची खबरदारी घेण्यात आली होती. या कार्यक्रमात विविध बक्षिसे ठेवण्यात आली. यात सर्वोत्तम परफॉर्मर, सर्वोत्तम पोशाख, बेस्ट ज्युनियर, बेस्ट ग्रुप आदी बक्षिसे ठेवण्यात आली होती. कार्यक्रम समारोप प्रसंगी देण्यात आलेली बक्षिसे पुढीलप्रमाणे: ग्रुप बक्षिसे सात हजार एक, सर्वोत्तम गरबा पुरुष पंधराशे, सर्वोत्कृष्ट गरबा महिला पंधराशे, सर्वोत्तम पोशाख दोन हजार एक, सर्वोत्कृष्ट जोडी तीन हजार एक, सर्वोत्तम गरबा छोटा गट मुलं अकराशे, सर्वोत्तम गरबा छोटा गट मुली अकराशे, सर्वोत्तम गरबा मोठा गट पुरुष दोन हजार एक, सर्वोत्कृष्ट ऊर्जावान गरबा दोन हजार एक असे विविध बक्षिसे यावेळी प्रमुख पाहुणे मिस महाराष्ट्र श्रावणी साक्षी पाटील, पोलीस निरीक्षक सुनील अंकोली, आयोजक चेतन चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निखिल भुजबळ यांनी परिश्रम घेतले.
अजय पाटील, मिस महाराष्ट्र श्रावणी दोन हजार चोवीसची टायटल विनर, नुकतीच नाशिकला रिप्रेझेंट केलेला आहे. आणि आजचा show N B D I अर्थातच स्पॉन्सर्ड बाय चॅक युनायटेड होता आणि अतिशय उत्तम पद्धतीने हा प्रोग्राम स्टार्ट झाला, सक्सेसफुल झाला आणि ग्रँड शो अर्थातच नाशिकमध्ये नंबर वन ठिकाणीच झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकतात बाकीचे रिव्ह्यूजसुद्धा गरबाचे, गरबा वर्कशॉप किती सुंदर झालेला आहे. सो येस, तुम्हाला पण गरबा वर्कशॉप सुरू करायचा आहे किंवा रेग्युलर सुरू करायचं आहे तर नक्कीच तुम्ही भेट देऊ शकता N B D I Nikhil Gurdas dance institute, Nashik.
Me Chetan Dilip Chavan, C E O Chack United Technologies Private Limited, Shri Shaurya Advertising Private Limited, Samruddhi Training आणि प्लेसमेंट इन्स्टिट्यूट, जे टेकला स्ट्रक्चर्स म्हणून सॉफ्टवेअरचं ऑथोराइज्ड टेकला ट्रेनिंग सेंटर आहे आणि फक्त एकमेव ऑथोराइज टेकला ट्रेनिंग सेंटर आहे नाशिक जिल्ह्यासाठी. आम्ही दरवर्षी आमच्या एम्प्लॉईजकरता व त्यांच्या फॅमिलीजकरता एक दिवसाचं नवरात्री गरबा नाईट म्हणून ऑर्गनाईज केलो करतो, ज्याला आम्ही रंगरात्री म्हणून असं संबोधतो. आणि कालच्या कार्यक्रमाला N B D I Nikhil Bhujbal dance institute च्या सर्व स्टुडंट्स आणि त्यांच्या फॅमिलीजनीही आम्हाला आमच्या इव्हेंटमध्ये सहभाग घेऊन, सहभाग नोंदवून आमच्या इव्हेंटची शोभा वाढवली. आणि तुम्ही अनुभवलंच की किती छान तो कार्यक्रम झाला. आणि मी प्राऊडली सांगू शकतो की कुठल्याही एक पर्सेंटचाही एक चुकीचा गैरप्रकार न होता तो एक दिवसाचा कार्यक्रम पार पाडला. आणि एकच दिवस ह्याकरता आम्ही करतो की आम्ही युज्युअली जे आमचा मेन यू एस पी आहे, जो बिझनेस आहे तो सर्व्हिस एक्सपोर्टचा बिझनेस आहे, जे जो आपण इंडियन इकॉनॉमिकला इकॉनॉमीला ब बळकट करण्याकरता आम्ही डॉलर्स इंडियात आणण्याचं काम करतो. पण ते करत असताना स्टाफ जे आमचे एम्प्लॉई आहे आणि तेच ॲक्च्युली मूलभूत पाया आहे आमच्या कंपनीचा. मी ह्या बिलीफ असा बिलीवर आहे की एम्प्लॉईजमुळे माझी कंपनी.
नमस्कार नाशिक, माझं नाव निखिल भुजबळ. चॅक युनायटेड आणि निखिल भुजबळ डान्स इन्स्टिट्यूट यांनी मिळून एक शो ऑर्गनाईज केला होता. त्याचं नाव रंगरात्री होतं. अं, त्यामध्ये छोट्या लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, त्यामध्ये सिनियर सिटीजन या सर्व गोष्टी अ, यांनी आपण सहभाग घेतला त्यांनी आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी एन्जॉयमेंट केली त्यामध्ये. आणि त्यामध्ये आम्ही एकवीस हजारपर्यंत प्राईज पण वाटले, कॅश प्राईज. त्यामध्ये best dance, best costume, best solo performer, then त्याच्यानंतरून best couple, ह्या अशा वेगवेगळ्या प्रकाराच्या आपण प्राईजेस दिलेल्या आहेत. अ, तर ह्या प्राईज डिस्ट्रीब्युशनमध्ये आपले नाशिकचे A P I, P S I plus Chetan Dilip Chavan sir यांनी सर्व अ, मोठ्यांनी अ, सर्वांनी अ, सहभाग दिलेला आहे. आणि सिडकोमधून आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की आपण नेक्स्ट इयर पण आम्ही असंच अ, मोठ्या अ, मोठ्या लेवलला आम्ही ट्राय करू शो न्यायचा. आणि thank you so much तुम्ही.